राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी जी मतदानाची वेळ होती ही वेळ आता संपलेली आहे. आपण बघतोय साडेपाच वाजून गेलेले आहेत. असं असताना पुण्यातील काही मतदान केंद्रांच्या बाहेर अजूनही प्रचंड गर्दी मतदारांची असलेली पाहायला मिळते. मी आता पुण्यातले प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधल्या एका मतदान केंद्रावरती आहे. तुम्ही आताही इथे बघितलं तर प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि जवळपास तीन चार रांगा केलेल्या आहेत. या तीन चार रांगांमध्ये इथे सगळे मतदार जे आहेत ते थांबलेले आहेत आणि हे मतदार आपण बघतोय की अजूनही इतक्या मोठ्या संख्येने मतदारांच्या रांगा नेमक्या का लागलेल्या आहेत हा एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण अनेकदा असं होतं की मतदारांच्या रांगा असतात, मात्र इतक्या मोठ्या संख्येने मतदार हे फार कमी वेळा असं पाहायला मिळतं की मतदानाची वेळ संपल्याच्या नंतर सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने मतदार अजूनही रांगेमध्ये आहेत. त्यामुळे आपण काही मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. कधी आलात ताई?
आता पाच वाजता.
पाच वाजता आलात. मग लाईन पुढे सरकतीये की नाही? पण काय प्रॉब्लेम झालाय, काही सांगितलंय का तुम्हाला?
नाही ना. काहीच नाही, ग- गर्दी आहे तेवढे.
गर्दी आहे म्हणतायत फक्त.
हम्म.
आता ही लाईन पुढे जाण्यासाठी किती वेळ लागेल? तुम्ही थांबणार आहात का एवढे वेळ?
हो, थांबणार आहे ना मतदानासाठी.
थांबणार आहात मतदानासाठी?
हो.
किती वेळ झाला तू?
आताच आले, पाच मिनिटं झाले.
पाच मिनिटं झाला आलाय. म्हणजे साडेपाचच्या आधी आलायस पण गर्दी खूप आहे.
हा, गर्दी.
आता पूर्ण लाईन पूर्ण होईपर्यंत थांबणार का? पण थांबणार.
हो, थांबणार आहे.
काय सांगशील, का थांबणार आहेस? तरुण मतदार दिसतोय, युवा दिसतोय.
मतदान करायचं त्यामुळे थांबणार आहे.
नक्कीच आपण बघतोय लाईन जरी मोठी असली तरी सुद्धा आम्ही मतदानासाठी थांबणार आहोत असं इथले मतदार सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. उत्साह खूप आहे या सगळ्या मतदारांमध्ये, मात्र इतक्या मोठ्या संख्येने गर्दी होईपर्यंत आतमध्ये असं नेमकं काय सुरू आहे की इतका उशीर लागतोय, हा सगळ्यात महत्वाचा या सगळ्यातला प्रश्न असलेला पाहायला मिळतोय. आपण बघतोय अजूनही या ठिकाणी अनेक मतदार आहेत जे रांगेमध्ये असलेले. किती वेळ झाला आलाय?
आम्ही एक तास झाला थांबलो इथं, पाणी पण विचारलेलं नाहीये.
काय काय झालंय काय आतमध्ये?
माहित नाही, लाईनच हलत नाहीये.
हालत नाहीये आतमध्ये.
नाही,
आणखी किती लोक आहेत काही सांगतायत?
काहीच सांगता येत नाही. दिसतंय केवढी लाईन लागली.
तुम्ही किती वाजता आला होता?
मी आत्ता जवळजवळ मला चार साडेतीन वाजता आलो, अजून इथंच आहे.
अजून लाईन इथंच आहे. तुम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी वगैरे काही सांगितलं नाहीये आतमध्ये?
काहीच नाही. आता आम्हाला कुपन दिलेत फक्त हे.
अच्छा, काहीच नाही सांगितलं.
हो, काहीच नाही सांगितलं.
बापरे, हा प्रचंड भयानक प्रकार.
आणि थांबून पाणी पाणी सुद्धा विचारलेलं नाहीये.
हा, अच्छा, पोलीसही या ठिकाणी आता येऊन गेलेले आहेत, बरीच चर्चा करून गेले.
हो,
काय नेमकं झालंय काय सांगितलं?
काहीच नाही सांगितलेलं, काहीच नाही.
किती वेळ तुम्ही उभे आहात?
आम्हाला एक दीड दीड तास झाला जाऊ.
दीड तास झालाय आणि अजूनही अजून तर म्हणजे अगदी दोन तास लागतील आणखी असं वाटतंय.
हो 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 हो, दोन तास लागतील अजून.
तुम्ही थांबणार आहात पूर्ण वेळ?
हो, थांबणार आहे.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी मतदार इतक्या मोठ्या संख्येने आहेत आणि या मतदारांकडून असं सांगितलं जात आहे की जवळपास एक ते दीड तास होऊन गेलेला आहे. या दीड तासामध्ये ही लाईन जरा सुद्धा पुढे गेलेली नाहीये. नेमकं इतक्या मोठ्या संख्येने लाईन या ठिकाणी थांबण्याचा आणि मतदान रखडण्याचा नेमकं कारण काय हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आपण बघितलं वरती जनता सांस्कृतिक हॉल लिहिलेला आहे. पुण्यातला प्रभाग क्रमांक अठ्ठावीस अर्थात जनता वसाहत आणि हिंगणे खुर्दचा हा सगळा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये इतक्या मोठ्या संख्येने हे का इतकं वोटिंग थांबलंय हे आपल्याला खरं तर जाणून घेणं अतिशय गरजेचं असणार आहे. आपण आणखी काही मतदारांशी बोलण्याचा सुद्धा या सगळ्यामध्ये प्रयत्न करणार आहोत की नेमकं काय अडचण झाली आणि त्यांना कुणी सांगितलंय का या सगळ्या बाबतीत की आतमध्ये नेमकं काय घडतंय हे जाणून घेऊयात. कारण इथल्या मतदारांमध्ये आता प्रचंड संतापाची लाट असलेली पाहायला मिळते. मतदान करण्यासाठी, लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी गेल्या दीड दीड दोन दोन तासांपासून हे मतदार या ठिकाणी आहेत, मात्र अजूनही त्यांचा नंबर येत नाही. लाईन आता जर बघितली तर आणखी तीन साडेतीन तास लागतील, इतकी मोठी लाईन आहे. नेमकं काय या ठिकाणी गडबड झाली ज्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने गर्दी झाली?
आता गडबड अशी झालेली नाही मॅडम. काय झालेलं आहे, लोकांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे जो प्रतिसाद आहे, लोक कामाला पण गेलेले असतात आणि ती एकदम निघली बाहेर आणि की करू करू मतदान करू, त्यामुळे हे लाईन झालेली आहे. आणि जनता वसाहतमध्ये त्यांना काहीतरी बदल घडवायचा आहे, त्यासाठीची ही मोठी लाईन दिसते.
पण अनेकांकडून असं म्हटलं जातं की तास तासभर झालं ही लाईन पुढे सरकत नाहीये.
तर थोड्या वेळासाठी अर्ध्यासाठी आतल्या मशीनला काहीतरी प्रॉब्लेम आलता, त्यामुळे पण थांबलं होतं वोटिंग. पण ह्या दोन जो पाच सहा ज्या लाईनी आहेत ना खोली क्रमांक, त्या नेहमीच त्यांचा उशीरच असतो त्यांना की त्या असेच वेटिंगला असतं. पण ही आतापर्यंत ती सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक गर्दी दिसते, ही पहिलीच वेळ आहे गर्दीचा प्रकार. जनता वसाहतमध्ये शंभर टक्के बदल मोठा होणार आहे, त्याचे लोक सगळे बाहेर पडले त्या.
नक्कीच आपण बघतोय खूप मोठ्या संख्येने ही गर्दी जी आहे ती झाली आहे. जसं इथले काही स्थानिक मतदार सांगतायत की अनेक वर्षांपासून अशाच पद्धतीने ही गर्दी होत असते. आपण बघतोय इथल्या काही कार्यकर्त्यांकडून आता मतदारांना आहोत, रांगेत आहोत, मात्र आम्हाला कुणी पाणीही विचारलेलं नाहीये. दीड दीड दोन दोन तास झाला अजूनही आमचा नंबर येत नाहीये, अजूनही आम्हाला मतदान करायला मिळत नाहीये असं इथले मतदार सांगताना पाहायला मिळतात. आपण बघितलं का, कुठून आलात दादा?
मी इथूनच जनता वसाहत.
मग कधी आला होता, किती वाजता आला होता?
आता साडेचार वाजता.
मग अजून तुमचा नंबर आला नाहीये, लाईन तरी पुढे गेली की नाही?
नाही नाही, गेली, पुढे गेली.
पुढे गेली.
हो.
मग इतक्या मोठ्या संख्येने गर्दी ही नेहमी असते तुमच्या जनता वसाहत मध्ये की आत्ताच काही झाली?
मोठी आहे खूप वसाहत, त्यामुळे गर्दी असते.
अच्छा, कारण आता ऑलरेडी मतदानाची वेळ संपलेली आहे आणि तरी सुद्धा इतकी गर्दी झाली.
हो, बऱ्यापैकी लोक कामं वगैरे करून येतात, त्यामुळे गर्दी असते.
काका किती वेळ झाला थांबलाय?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झालाय. लाईन पुढे सरकते का?
सरकते ना हळूहळू सर.
हळूहळू सरकते, पण अजून तुमचा नंबर यायला आणखी दीड दोन तास लागतील असं एकंदरीत वाटतंय. तुम्ही थांबणार आहात का सगळं होईल?
थांबायला लागणारच ना, वर्ष पाच वर्षांनी येते म्हणलं थांबायला लागणारच की. असं कसं मदत करायला पाहिजे ना.
थांबायला लागणारच.
असं असं नाही ना, दोन तास नाही तीन तास जाऊ दे, थांबलं तर पाहिजेच ना.
बरोबर. हम्म हम्म
काय प्रॉब्लेम नाही थांबायला आम्हाला तसं.
हा,
ओके.
नक्कीच या मतदारांकडून असं सांगितलं जात आहे की आम्हाला इथे थांबायला काही हरकत नाहीये, कितीही वेळ लागला तरी सुद्धा आम्ही इथे थांबणार आहोत आणि आमचं जे मतदान आहे ते केल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही असं सांगताना इथले सगळे मतदार आपल्याला पाहायला मिळत आहेत. काहींकडून असंही सांगितलं जात आहे की मध्ये एक दीड तासांसाठी ईव्हीएम मशीन बंद पडलेल्या होत्या, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ही सगळी लाईन खूप वेळासाठी थांबून राहिली होती, पुढे गेली नव्हती आणि त्यामुळे हा सगळा घोळ झाला. आपण बघितलं जवळपास पाच सहाशे मतदार आता या ठिकाणी, कमीत कमी पाच ते सहाशे मतदार या ठिकाणी अजूनही लाईन मध्ये असलेले पाहायला मिळत आहेत.
मॅडम, इथं चिठ्ठ्या वाटत नाहीयेत.
हा,
त्या- ते काहीतरी कुपन दिलेत लोकांना, ते आता देत नाहीयेत. टाइम संपलाय असं सांगण्यात येत आहे. मी नाशिकवरून आलोय माझं प्रोजेक्ट सोडून आणि इथं आल्यावर त्या चिठ्ठ्या वाटल्या जात नाहीत आणि चिठ्ठ्या
हम्म.
आता मी अर्धा तास झालाय त्या लाईनला थांबलोय, तिकडून इकडे
आम्हाला लाईनच्या बाहेर काढतात आहे.
कुठून आला, कधी आलाय तुम्ही, किती वाजल्यापासून थांबलाय?
नाशिकवरून आलोय मी, पाच वाजता इथं आलोय मी.
पाच वाजता आले ते.
हा, काय दिलंय तुम्हाला, काय दिलंय?
पाच काही दिलं नाहीये मला, स्लिप दिली आहे फक्त.
काय दिलं नाही, फक्त स्लिप आहे त्यांच्याजवळ.
त्याच्यानंतर इथून पुढच्या नंबरला काहीतरी चिठ्ठ्या वाटल्यात, कुपन वाटल्यात, त्या आम्हाला भेटत नाहीये.
मग तुम्हाला कदाचित मतदान करता येणार नाही असं वाटतंय?
करता येणार नाही, येणारच नाहीये करता, because ते देत नाहीयेत आम्हाला.
हा
काय सांगाल तुम्ही, प्रशासनाचा भोंगळ कारभार म्हणायचा का याला?
हा मग भोंगळ कारभारच म्हणायचं ना मग, तेच आहे ना
हो, अश- नक्कीच नक्कीच भोंगळ कारभार.
वेळ झाला थांबलाय,
विषय. अहो मी एक तास झालाय थांबलो, त्या लाईनीला होतो मी, त्यांनी तिथं चिट्ट्या वाटले, मला इकडं पाठवले इकडं जावा म्हणून.
एका
आता इथं थांबले तर म्हणते इथं येऊन आम्हाला वोटिंग करायचे हे नाही, तुमचा टाइम संपलेला आहे. असं असतोय कुठे.
किती वाजता आलाय?
मी बरोबर इथं पाच वाजता आलोय,
म्हणजे तुम्ही मुदत जी होती त्याच्या आधी आलेला.
आधी आलो मी.
पोलीस प्रशासन लाईन मधून बाहेर
कोण तुम्हाला असं सांगतंय?
ते पोलीस प्रशासन काढतात बाहेर लाईन मधने.
काढत आहे आम्हाला.
अच्छा, प्रचंड संतापाचं वातावरण या सगळ्या मतदारांमध्ये आहे. विशेष म्हणजे असं इथल्या मतदारांकडून सांगितलं जात आहे की पोलीस आम्हाला इथून बाहेर हकलतायत आणि पोलिसांकडून आम्हाला लाईनीत थांबू नका असं सांगितलं जात आहे. काहींना असं पोलीस म्हणतायत की तुम्ही वेळेच्या नंतर आलात, मात्र इथले मतदार दावा करतायत की आम्ही वेळेच्या आधी आलेलो होतो तरी सुद्धा आम्हाला मतदान करू दिलं जात नाहीये. आतमध्ये ईव्हीएमचा जो काही घोळ झालेला होता त्यामुळे खरं तर उशीर झाला आणि या सगळ्या उशिराच्या नंतर आम्हाला मतदान करू द्यायला हवं, जितके लोक आता लाईन मध्ये आहेत त्या सगळ्यांना मतदान करू द्यायला पाहिजे असं सांगितलं जातं या सगळ्या मतदारांकडून. त्यामुळे खरंच आता मतदान करू दिलं जाणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत अशा पद्धतीने ईव्हीएम मशीन्स मध्ये काहीतरी घोळ झाला, ईव्हीएम बंद पडल्यात, असं जिथे कुठे घडलेलं आहे त्या सगळ्याच मतदान केंद्रांवरती एखाद तास वाढवून दिला जावा मतदानासाठी, अशी मागणी तिथल्या स्थानिक प्रतिनिधींनी, उमेदवारांनी, मतदारांनी केलेली होती. असं सगळं असताना अजून तरी शासनाच्या वतीने कुठेही अजून तरी हे मतदानाचा वेळ वाढवण्याचं काही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे मतदानाची वेळ जर वाढवलेली नसेल तर मग या इतक्या मोठ्या संख्येने लाईनीत थांबलेल्या मतदारांनी नेमकं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. अनेकदा असं पाहायला मिळतं की मतदानाची वेळ होण्याच्या आधीपर्यंत जे लोक येतात त्यांना चिठ्ठ्या दिल्या जातात, कुपन्स असतात थोडक्यात, त्या चिठ्ठीवरती त्यांना कितीही वेळ झालं तरी सुद्धा आत सोडलं जातं. मात्र काही जण असं सांगतायत की आम्हाला बऱ्याच जणांना आम्ही वेळेत येऊन सुद्धा चिठ्ठ्या दिल्या जात नाहीयेत आणि तुम्ही उशिरा आलात, तुम्हाला आता मतदान करता येणार नाही असं सांगितलं जात आहे आणि आम्हाला इथून पाठवून देण्याचा प्रयत्न केला जातोय. हे प्रचंड गंभीर आहे. त्यामुळे खरंच इथले मतदार जे काही सांगतायत या सगळ्यामध्ये तथ्य आहे का, खरंच अशा पद्धतीने भोंगळ कारभार या सगळ्या ठिकाणी चालू आहे का, हे सगळं शोधणं गरजेचं असणार आहे. आणि जर अशा पद्धतीने जर काही घडत असेल तर खरंच अ, ही सगळी प्रशासनाची सुद्धा अ, आपल्याला म्हणावी लागेल की खूप मोठं अपयश आहे. लोकशाहीचा उत्सव आपण म्हणतोय, उत्सवामध्ये मतदारांच्याच उत्साहाला जर कुठे किंमत नसेल, मतदारांच्या मतांना किंमत नसेल तर मुळातच प्रशासन अपयशी ठरलंय असंच म्हणावं लागणार आहे. अर्थात ही जी काही मोठी रांग रांग आहे ही रांग नेमकी कधीपर्यंत संपते हे पाहणं गरजेचं असणार आहे, कारण जवळपास दोन ते अडीच तास किमान ही लाईन अजून अशाच पद्धतीने चालणार आहे. खूप कमी अशी मतदान केंद्र आहेत ज्या ठिकाणी अ, इतक्या मोठ्या संख्येने रांगा अजूनही आहेत आणि त्यामुळेच या रांगा लवकरात लवकर अ, पुढे जाऊन लवकरात लवकर लोकांना मतदान कशा पद्धतीने करता येईल असं काहीतरी नियोजन आता प्रशासनानं करणं सुद्धा गरजेचं झालंय. अ- अर्थात या सगळ्या मतदान केंद्रांवरचे लोकप्रतिनिधी असतील किंवा त्यांच्या पुढाकारातून निवडणूक अधिकारी कशा पद्धतीने काम करून पटापट या लोकांचं मतदान करून घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, top news मराठी, पुणे.